मोडनिंबच्या MIDC बाबत मोठे अपडेट. madha तालुक्यातील मोडनिंब येथील प्रस्तावित MIDC बाबत काल मुंबईत एक्सप्रेस टॉवर नरिमन पॉईंट येथे उद्योगमंत्री उदय सामंत, माढ्याचे आमदार बबनराव शिंदे व संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीत उद्योगमंत्री उदय सामंत यांनी प्रस्तावित मोडनिंबच्या MIDCसाठी जमिनी घेण्यासंदर्भात प्रकरण 6 लागू करण्याचा विषय मंजूर करून अधिकाऱ्यांना तशा सूचना दिल्या आहेत. गेल्या 7 ते 8 वर्षापासून सातत्याने संपर्क व मिटिंगच्या माध्यमातून आमदार बबनराव शिंदे यांनी याबाबत पाठपुरावा केला होता. बैठकीत पार पडलेल्या या आदेशाने जागेच्या संपूर्ण खरेदीसाठी लागणारी महत्त्वाची आणि पहिली स्टेपला प्रकरण 6 लागू केल्याने लवकरच सुरुवात होणार आहे. त्यामुळे या कार्यवाहीला सुरू होण्याची आशा पल्लवित झाल्या आहेत. या बैठकीत MIDC मुख्य कार्यकारी अधिकारी शर्मा साहेब, उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर शिवाजी पाटील, सांगलीचे प्रादेशिक अधिकारी वसुंधरा जाधव, माढ्याचे तहसीलदार रणवरे, कार्यकारी अभियंता नाईक, शेतकरी प्रतिनिधी शंभूराजे मोरे, कैलास तोडकरी, माजी उपसरपंच विशाल मेहता उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.